नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, जी काही छत्तीस जिल्ह्यांची पोलीस पाटील पदाची भरती प्रक्रिया सुरू आहे त्याच्यामध्ये बीड आणि हिंगोली जिल्ह्याची पोलीस पाटील भरती या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे आणि येणाऱ्या काही कालावधीमध्ये बाकीच्या चौतीस जिल्ह्यांच्या जाहिराती सुद्धा येणार आहेत आणि त्यांची जी परीक्षा आहे मित्रांनो ती फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहे. तर सर्वांनी गाफील न राहता या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. आजच्या या भागामध्ये आपण पंधरा प्रश्न बघणार आहे, परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. जास्त वेळ न लावता आपण प्रश्नांना सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न आहे, नुकताच रामसर स्थळाचा दर्जा मिळालेले सिलीसर तलाव, लक्षात ठेवा नाव सिलीसर तलाव हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? राजस्थान, पंजाब, उत्तर प्रदेश, आसाम. त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजस्थान. आता मित्रांनो, प्रत्येकाला प्रत्येक याच्या पीडीएफ देणं मला शक्य नाही, त्यामुळे तुम्ही अभ्यास करत असताना या स्क्रीनचे जे काही स्क्रीनशॉट आहेत ते स्क्रीनशॉट तुम्ही मारून घेऊ शकता आणि ते तुमच्याकडे सेव्ह करून ठेवू शकता. अशा पद्धतीने गोल केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनशॉट मारायचा आहे आणि तो तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवायचा आहे. मग त्यानंतर तुम्ही ती केव्हाही वाचू शकता. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, युनेपचा सर्वोच्च पर्यावरण पुरस्कार चॅम्पियन ऑफ the earth दोन हजार पंचवीस हा पुरस्कार खालीलपैकी कोणास मिळाला? लक्षात ठेवा, चॅम्पियन ऑफ the earth पुरस्कार दोन हजार पंचवीस हा कशाशी संबंधित आहे असा जर प्रश्न आला तर तो पर्यावरणाशी संबंधित आहे आणि कोण देतं तर युनेप देतं. लक्षात ठेवा, युनायटेड नेशन्स प्रोग्राम जे आहे तर ते या ठिकाणी तुम्हाला देत असतं. तर ही तिन्ही नावं युनेप असू द्या किंवा कोणत्या क्षेत्रात दिला जातो तर पर्यावरणाच्या संदर्भामध्ये, आणि त्याचं नाव आहे चॅम्पियन ऑफ the earth, सर्वोच्च पुरस्कार आहे, लक्षात ठेवा. तर तो कोणाला मिळाला? प्रियांका पाठक, सुप्रिया भाऊ, तेजस्विनी पटवर्धन, आयुषा कुलकर्णी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सुप्रिया साहू. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन बघा, पेटा इंडियाचा पर्सन ऑफ the year दोन हजार पंचवीस हा पुरस्कार खालीलपैकी कोणाला मिळाला? विद्या बालन, कॅटरीना कैफ, ऐश्वर्या राय, रवीना टंडन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रवीना टंडन. त्यानंतर बघा, युनेस्कोने भारतातील कोणत्या स्थळाला अमूर्त यादीत समाविष्ट केले? अमूर्त यादीत समाविष्ट केले. दसरा, दिवाळी, बघा दसरा, दिवाळी, बैलपोळा, गणेश चतुर्थी. तर याचं योग्य उत्तर आहे दिवाळी या सणाला काय केलेलं आहे युनेस्कोने हा जो आपला सण आहे दिवाळी, या सणाला जागतिक अमूर्त वारसा स्थळांच्या यादीमध्ये समावेश केलेला आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पाच, दोन हजार सव्वीसच्या आंतरराष्ट्रीय समुद्र शेवाळ प्रदर्शन आणि परिषद खालीलपैकी कोणत्या ठिकाणी पार पडणार आहे? मुंबई महाराष्ट्र, अहमदाबाद गुजरात, कोची केरळ, बंगळुरू कर्नाटक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कोची केरळ. त्यानंतर बघा पहिला फिफा शांतता पुरस्कार खालीलपैकी कोणास प्राप्त झाला? Narendra Modi, Donald Trump, Vladimir Putin, वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे डोनाल्ड ट्रम्प. प्रश्न क्रमांक सात, नुकतेच निधन पावलेले ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांचा जन्म महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात झाला? पुणे, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. तर याचं योग्य उत्तर आहे पुणे. तर मित्रांनो बाबा आढाव यांचे एक पुस्तक आहे एक गाव एक पाणवठा, हे तुम्हाला पुस्तक या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. प्रश्न क्रमांक आठ बघा, महाराष्ट्राचे नवीन महाधिवक्ता म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अरविंद जाधव, महेश जोशी, मिलिंद साठे, प्रसाद सूर्यवंशी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मिलिंद साठे. प्रश्न क्रमांक नऊ, विसाव्या युनेस्को अमूर्त सांस्कृतिक वारसा समितीच्या सत्राचे आयोजन भारतात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी करण्यात आले होते? लाल किल्ला नवी दिल्ली, जंतर मंतर राजस्थान, ताजमहाल उत्तर प्रदेश, वरीलपैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लाल किल्ला नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक दहा, नव्याण्णव्या अखिल भारतीय, ते व्या शब्द पाहिजे बघा, नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यात पार पडणारे कितवे साहित्य संमेलन होते? म्हणजे एकूण नव्याण्णव साहित्य संमेलन झालेले आहे. त्यापैकी हे जे नव्याण्णवे साहित्य संमेलन आहे ते यावर्षी कुठे झालेलं आहे? साताऱ्यामध्ये झालेलं आहे दोन हजार पंचवीसचं. आणि हे साताऱ्यातलं एकूण कितवं साहित्य संमेलन आहे? तर त्याचं उत्तर आहे बघा, पहिले तिसरे, दुसरं चौथे, तिसरं पाचवे आणि चौथं सहावे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चौथे. साताऱ्यातलं एकूण चौथं साहित्य संमेलन आहे. तर मित्रांनो आपण हे दहा प्रश्न बघितलेले आहेत. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या तालुक्यामधून बघत आहे ते निश्चितपणे खाली मला सांगा, त्यामुळे तुम्हालाच कळून जाईल की तुमच्या तालुक्यामध्ये किती कॉम्पिटिशन आहे किंवा तुमच्या गावामध्ये किती कॉम्पिटिशन आहे आणि मलाही त्या पद्धतीने मार्गदर्शन करणं सोपं जाईल. प्रश्न क्रमांक अकरा बघा, Kashmir in the line of fire पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? Major Ranjan Mahajan, K S Thimayya, J N Chaudhari, major Shashank Singh. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मेजर रंजन महाजन.
त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बारा, पंजाब नॅशनल बँकेच्या, किंवा तुम्हाला असा शब्द येईल बघा P N B, P N B म्हणजेच काय? पंजाब नॅशनल बँक. तिथं जर पंजाब नॅशनल बँक असा शब्द न येता जर पी एन बी आलं तर लक्षात ठेवायचं ती काय आहे? पंजाब नॅशनल बँक. तर पंजाब नॅशनल बँकेच्या पहिल्या महिला ब्रँड अँबॅसेडर म्हणून खालीलपैकी कोणाची निवड करण्यात आली? दीप्ती शर्मा, जेमिमा रॉड्रिग्ज, स्मृती मंधाना, हरमनप्रीत कौर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, हरमनप्रीत कौर. प्रश्न क्रमांक तेरा बघा, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सहाशे बळी घेणारा पहिला खेळाडू कोण? सुनील नारायण, जसप्रीत बुमराह, कुलदीप यादव, आदिल राशीद. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सुनील नारायण. त्यानंतर बघा, केंद्र सरकारने पीएमओ चे नामकरण खालीलपैकी काय केले आहे? आता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विद्यार्थ्यांनी पीएमओ चा या ठिकाणी लॉंग फॉर्म काय आहे तो टाईप करून सांगायचा आहे. पीएमओ चा लॉंग फॉर्म काय आहे? तर बघा, केंद्र सरकारने पीएमओ चे नामकरण खालीलपैकी काय केले आहे? लक्षतीर्थ, रामतीर्थ, सेवातीर्थ, जनतीर्थ. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सेवातीर्थ. आणि पंधरावा प्रश्न आहे बघा, एनडीए मध्ये राष्ट्रपती कांस्य पदक जिंकणारी पहिली महिला सिद्धी जैन, हे नाव लक्षात ठेवा, सिद्धी जैन ही खालीलपैकी कोणत्या राज्याची रहिवासी आहे? महाराष्ट्र, कर्नाटक, उत्तर प्रदेश आणि केरळ. मित्रांनो, पंधराव्या प्रश्नाचं उत्तर पाहण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. आणि आपली जी जालना जिल्ह्यासाठी चालू घडामोडीची सिरीज दिलेली आहे त्याच्यामध्ये पंधरा व्हिडिओ आहेत. हे पंधरा व्हिडिओ सुद्धा तुम्हाला बघायचे आहेत, कारण हे मागच्या सहा महिन्यातलेच पंधरा व्हिडिओ आहेत, त्यामुळे सहा महिन्याची चालू घडामोडी तुमचे कव्हर होणार आहे. हे जालना जिल्हा प्लस हे आठ तारखेपर्यंत जेवढे आपले व्हिडिओ होणार आहेत तेवढे सगळे व्हिडिओ तुम्हाला करून जायचे आहेत. फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जालना जिल्ह्यामध्ये काही गोष्टी बदललेल्या आहेत, जसं प्रशासनामध्ये आता सदानंद दाते झालेले आहेत, सदानंद दाते पोलीस महासंचालक झालेले आहेत. इथं मात्र तुम्हाला रश्मी शुक्ला दिलेलं आहे, ते एक बघून घ्या. असे अजून एक दोन प्रश्न आहेत की तिथं ते बदललेले आहेत, तर तुम्हाला या ठिकाणी ते करेक्शन करून दिले जाईल. जे आता नवीन आपलं ही जी सिरीज आहे आठ तारखेपर्यंतची, तर इथं तुम्हाला ते दुरुस्त करून दिले जाणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो, ते उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक सी, उत्तर प्रदेशची ही खेळाडू आहे सिद्धी जैन. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण पंधरा प्रश्न या ठिकाणी बघितलेला आहे. उद्याच्या अकराव्या भागामध्ये आपल्याला पंधरा प्रश्न बघायचे आहेत. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.